सततच्या पावसाने पिकाची डवरणी, निंदन, खते, कीटकनाशकांची फवारणी न झाल्याने सर्वच पिकांची वाढ खुंटली असून शेतातील पिकात तण वाढल्याचे दिसून येते. निंदण्यास मजूर मिळत नाही. सोबतच मजुरी महागल्याने शेतकरी तणनाशकास प्राधान्य देत असल्याने कृषी केंद्रात काही पिकात फवारता येणाऱ्या तणनाशकांचा तुटवडा निर्माण झाला आहे. यंदा मृग नक्षत्राच्या बऱ्याच विलंबाने पाऊस झाल्यानंतर काही नक्षत्र कोरडीच गेली. सततचा पाऊस झाल्याने शेताचे शेततळे झाले. जमिनी ओल्याच असल्याने डवरणी, निंदन करता आले नसल्याने पिकासोबत तणही चांगलेच फोफावले. सततच्या पावसातही काही शेतकऱ्यांनी निंदन, तणनाशकांची फवारणी तसेच खते देण्याची कामे उरकवली. काही अल्पभूधारकांना वाढत्या मजुरीने कोणतीच कामे करता आली नाही. महिला मजुरांना सकाळी 7 ते दुपारी 3 वाजेपर्यंतच्या कालावधीची निंदणीची दिडीची मजुरी 260 रुपये तर पुरुषांना 5 तासाचे 250 रुपये मोजावे लागतात. एवढेच नव्हे तर शेतापर्यंत नेण्याकरिता ऑटो आणि इतर वाहनांची व्यवस्थाही शेतमालकास करावी लागते. 5 ते 7 तासांची मजुरी परवडत नसल्याने अनेकांनी तणनाशक फवारणीस प्राधान्य दिले आहे. कृषी साहित्य विक्रेत्याकडे कपाशी पिकात फवारणी करता येणारे तणनाशक विविध कंपन्यांचे तणनाशक उपलब्ध असून 2500 ते 2800 रुपये लिटर आहे. 1 लिटर तणनाशकात 4 एकर क्षेत्राला फवारल्या जाते. सुरुवातीला पावसाच्या दांडीनंतर पीक उगवताच वाणी खुरपडीचा हल्ला, तणनाशक कीटकनाशकांसह खतांच्या वाढत्या किमती, वन्य प्राण्यांचा हौदोस, मजूर टंचाई, नियमित होत असलेल्या पावसाने पीक पिवळी पडून वाढही खुंटल्याने यंदाचे वर्ष शेतकऱ्यांसाठी घातक ठरते की काय ही शंका बळीराजा व्यक्त करत आहे. नितीन दुर्बुडे, Vidarbha news, Pathrod.